Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
कराड शहर पोलिसांनी रोखला सशस्त्र दरोडा, पाच आरोपी अटक, तीन लाख सदतीस हजार किमतीचा मुद्देमाल केला जप्त. कराड हे सातारा जिल्ह्यातील एक मोठी बाजारपेठ असून शहराची राजकीय व गुन्हेगारी पार्श्वभूमी मोठ्या प्रमाणावर आहे. त्या अनुषंगाने श्री समीर शेख, पोलीस अधीक्षक सातारा, अपर पोलीस अधीक्षक आंचल दलाल सातारा, उपविभागीय पोलीस अधिकारी कराड विभाग कराड अमोल ठाकूर यांचे कराड शहरातील गुन्हेगारीवर नेहमीच बारकाईने लक्ष असते. त्यानुसार कराड शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक के एन पाटील, पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप यांच्या कार्यपद्धतीने कराड शहरातील गुन्हेगारीवर चांगली वचक निर्माण झाली आहे. सोमवार दिनांक वीस मे रोजी दुपारी दोन वाजून तीस मिनिटांनी डीबी पथक हे कराड शहरात गस्त घालत असताना पथकास विद्यानगर जयराम कॉलनी येथे काही जण सशस्त्र दरोडा टाकण्याच्या तयारीत असून कराड शहरातील मोठी घटना घडण्याअगोदर तात्काळ कारवाई करण्याबाबत आदेश केले. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील, पोलीस हवालदार शशिकांत काळे, अमित पवार, पोलीस नाईक कुलदीप कोळी, संतोष पाडळे, अनिल स्वामी, महेश शिंदे, दिग्विजय सांडगे, संग्राम पाटील हे तात्काळ सदर ठिकाणी जाऊन पिस्टल, सुरा, कोयता यासारख्या हत्यारांनी सज्ज असलेल्या आरोपींचा चित्तथरारक असा पाठलाग करून जीवाची पर्वा न करता ताब्यात घेत आरोपीच्या मुसक्या आवळल्या व त्यांना अटक केली. यामध्ये बबलू उर्फ विजय संजय जावीर वय बत्तीस, राहणार शहापूर, तालुका हातकणंगले, अनिकेत वसंत पाटणकर राहणार गोडोली, जिल्हा सातारा, सूरज नानासो बुदले राहणार विसापूर, जिल्हा सातारा, राहुल अरुण मेनन राहणार केरळ, सध्या राहणार सातारा, आकाश आनंदा मंडले राहणार खटाव, जिल्हा सातारा अशा पाच जणांना कराड पोलिसांनी अटक केली आहे. या पाचही जणांच्यावरती विविध पोलीस ठाण्यांमध्ये विविध स्वरूपाचे गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्यांच्याकडून तीन देशी बनावटीची पिस्तूल, चार जिवंत काडतूस, एक धारदार सुरा व दोन कोयते व इतर दरोड्याचे साहित्य असे एकूण तीन लाख सदतीस हजारचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक समीर शेख, सातारा अप्पर पोलीस अधीक्षक अंचल दलाल, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर, पोलीस निरीक्षक अरुण देवकर, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा वरिष्ठ पोलीस निरीक्षक के एन पाटील, पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप, पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील व कराड पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांनी केली.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.